Bigg Boss Marathi season पाच साठी नुकतेच दोन दिवस राहिलेले असताना बिग बॉस मराठी सीझन पाचच्या ग्रँड प्रीमियरचं शूट हे पूर्ण झालेलं आहे. जे कंटेस्टंटचे जे डान्स वगैरे आहेत त्या गोष्टी सगळ्या पूर्ण झालेल्या आहेत आणि आता बिग बॉसवाल्यांनी तिकडे कंटेस्टंटचे प्रोमो अपलोड करायला सुरुवात केलेली आहे. त्यामध्ये पहिला प्रोमो त्यांनी एका मेल कंटेस्टंटचा टाकला होता, म्हणजे तो एक सिंगर होता, त्याच्याबद्दल आपण व्हिडिओ बनवून टाकलेली आहे, ती तुम्ही बघितली असेल तर बघा. आणि आत्ता त्यांनी दुसरा प्रोमो तिकडे टाकलेला आहे, त्यामध्ये त्यांनी एक परदेशी गर्ल, ती की बिग बॉसच्या मराठीच्या इतिहासामध्ये पहिल्यांदाच एक फॉरेनर मुलगी किंवा कंटेस्टंट ही बिग बॉस मराठी सीझन पाचच्या घरामध्ये जाणार आहे आणि त्याचबद्दल आपण आज बोलणार आहोत. कोण असू शकते ही व्यक्ती त्याबद्दलच बोलणार आहोत. त्याआधी तुम्ही आपल्या चॅनलला म्हणजे आपली चावडीला सबस्क्राईब केलं नसेल ना तर सबस्क्राईब करा, कारण की इथून पुढे आपण रोज भेटणार आहोत धारधार रिव्ह्यूज घेऊन आणि जे काय आहे ते तुमच्यासाठी आहे. तर चला आता मुद्द्याकडे वळूया आणि मुद्दा असा आहे की दोन नावं खूप जास्त चर्चेमध्ये आहेत, पण फिफ्टी फिफ्टी हे नसून सत्तर टक्के जी कोण कंटेस्टंट येणार आहे ना तिच्याबद्दल मी तुम्हाला सांगतो. तिचं नाव मी हातावर लिहिलेलं आहे, तुम्हाला दिसतंय की नाही माहीत नाही, पण तिचं नाव एकदम खतरनाक आहे. तर पहिले मी ऐक वाचून दाखवतो ते. आयरीना रुदाकोवा, आयरोन आयरीना रो रुदाकोवा हे तिचं नाव आहे. मला तर हिच्याबद्दल मी कधी हिच्याबद्दल ऐकलं नाहीये, तरी मी सर्च केलं थोडंसं की ही नेमकी व्यक्ती आहे तरी कोण. ही काय ॲक्च्युली एक सोशल मीडिया इन्फ्लुएन्सर आहे, व्हिडिओज वगैरे टाकते इंडियाच्या बाबतीत, म्हणजे इंडिया जिंकल्यानंतर तिने खूप साऱ्या रील्स टाकल्या होत्या, क्रिकेट तिला आवडतंय असं वाटतंय तिच्या इंस्टाग्राम पेजवर गेल्यानंतर. आणि दुसरं नाव जे काय आहे हे वीस तीस टक्के यांचे चान्सेस आहेत ते की बिग बॉसच्या घरात येऊ शकतं, ते म्हणजे आपली जी पॉला आहे ना, काय नाव आहे त्याचं, सारंग सारंग साठे का कोणतरी आहे, जो भाडीपाचा फाउंडर आहे, त्याची जी बायको आहे पॉला, ती एक मराठी बोलते एकदम खतरनाक. ती बिग बॉसच्या घरामध्ये आली असती तर खूप छान वाटलं असं असं मला वाटतंय. आणि मला असं जे सूत्रांकडनं कळालंय ते हिचे चान्सेस खूप कमी आहेत, पण ही जी पहिलं आयरीना रुदाकोवा हे जे नाव तुम्हाला सांगितलं ना, ही ती कन्फर्म कंटेस्टंट आहे असं आपल्याला कळत आहे. पण बघूया आता अठ्ठावीस तारखेलाच आपल्याला ती गोष्ट आपल्यासमोर येईल की नेमकं चायला ही काय म्हणतात त्याला परदेशी गर्ल आहे तरी कोण, हिला मराठी बोलता येतंय का नाही येते, या सगळ्या गोष्टी बिग बॉसनी चेक केल्या पाहिजे असतील. जर हिला मराठी काहीच कळत नसेल आणि हिला घरात टाकलं तर थोडासा पूर्ण गोंधळ होणार आहे, कारण की मराठी प्रेक्षकांना सगळ्यांनाच इंग्लिश येते असं नाही आणि सगळ्यांनाच काय सगळं कळेल हिच्या बाबतीत काय असं नाही. खूप मोठा गेम हा बिग बॉसने इकडे खेळायचा प्रयत्न केलेला आहे. आता बघू हा गेम सक्सेसफुल होतोय की नाही. तुमचं काय मत आहे, ही जी आयरीना रुदाकोवा आहे ती बिग बॉसच्या घरामध्ये तिचं काय बोलतात त्याला अस्तित्व बनवू शकते का, किंवा ती तिला काय वाटते ते सगळ्यांसमोर आणू शकते का? नक्की तुमचं मत मला कमेंटमध्ये सांगा मित्रांनो. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र.